आता जी बातमी तुम्ही पाहणार आहात ती पाहून तुम्हाला धक्का बसणार आहे. मायानगरीत मुंबई स्पिरिटच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. कपाळावरचं लोणी खाण्याचं काम काही महाभागांनी केलंय. एक व्यक्ती मृत पावला, पण त्या व्यक्तीच्या खात्यातून सहा महिन्यापर्यंत पैसे गहाळ होत राहिले. ना बँकेने याची तसदी घेतली ना घरच्यांनी. एटीएमच्या माध्यमातून बँकेतून एक दोन नव्हे तर तब्बल साडे दहा लाख रुपये काढण्यात आले. मेल्यानंतरही माणसाची या चंगळवादातून सुटका का होत नाही हे पाहून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
सहा महिन्यांपूर्वी मृत्यू आणि दहा लाखांचा घोटाळा. अंत्यसंस्काराच्या बहाण्यानं चोरीचा घाट. खांदा द्यायला आले आणि खातं केलं रिकामी. मैताच्या कपाळावरचं खाल्लं लोणी. चोरांच्या अंगात पैशांचं भूत, पोलीस बनले देवदूत. राल्फ कुटिनो गोवंडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणाऱ्या निर्मल गंगा या इमारतीत ते एकटेच राहत होते. दोन जून दोन हजार अठरा रोजी त्यांचा मृत्यू झाला. मुंबईत राहणारा त्यांचा भाऊ रिचर्डला बोलावणं धाडलं. नेहरू नगर कुर्ला येथे राहणाऱ्या भावानं मदतकार्य उरकण्यासाठी मदतीसाठी कुर्ल्यातील चार ओळखीच्या इस्मांची मदत घेतली. रेहान इस्माईल मेमन, कय्यूम खान आणि इतर दोन अशा चार जणांना अंत्यसंस्कारासाठी बोलावण्यात आलं. पण चोरट्यांनी चक्क मैताच्या कपाळावरचं लोणीच खाल्लं. कसं ते पोलिसांकडून ऐका, म्हणजे लक्षात येईल की सध्या अराजक किती माजलाय.
मैताचे जे तिसरे भाऊ होते की जे कॅनडामध्ये राहतात, ते ऑगस्ट महिन्यामध्ये इथं आले होते भारतामध्ये आणि त्यांनी घरी भेट दिल्यानंतर मैताचा जो मोबाईल होता त्या मोबाईलचं जे कार्ड आहे ते परत ॲक्टिवेट केल्यानंतर त्यांना काही मोबाईल काही संदेश प्राप्त झाले आणि त्याच्यामधून त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की त्यांच्या मयत भावाच्या अकाउंटमधून ते मयत झाल्यानंतर देखील काही रक्कम विड्रॉ झालेली आहे.
मृत्यूच्या तीन दिवसानंतर मृताच्या भावानं भावाचं घर साफसफाई करण्यासाठी कय्यूम खान आणि रेहान इस्माईलला बोलावलं होतं, पण या दोघांनी चक्क घरच साफ करण्याचा कट आखला. चोरट्यांनी साफसफाई दरम्यान मृत राल्फ कुटिनोचा मोबाईल आणि दोन एटीएम कार्ड चोरले. एटीएम कार्ड चोरून त्याचा पिन नंबर याच कार्डामागे असलेल्या बारा अंकी नंबर पैकी शेवटचे चार अंकी नंबर पिन नंबर असल्याची माहिती कय्यूम यानं रेहानला दिली होती. त्यांनी कोटक महिंद्रा बँकेतून साडे नऊ लाख आणि स्टेट बँक ऑफ इंडियातून एक लाख असे साडे दहा लाख वेगवेगळ्या दिवशी काढले.
साधारणतः जे दोन ए टी एम कार्ड ह्या आरोपींनी चोरलेले होते, एक एस बी आयचं कार्ड होतं, दुसरं कोटक महिंद्रा बँकेचं होतं. ह्या दोन्ही कार्डचा वापर करून अनुक्रमे एक लाख आणि साडेनऊ लाख अशी एकूण साडेदहा लाख रुपयांची अमाऊंट ह्या दोन्ही आरोपींनी वेगवेगळ्या ए टी एममध्ये जाऊन विड्रॉ केलेली होती.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या प्रकरणाला वाचा कशी फुटली. ऐका, राल्फ कुटिनो यांचा एक भाऊ कॅनडामध्ये राहतो. तो गेल्या महिन्यात भारतात आला होता. त्यानं त्याच्या भावाचे त्याच नंबरचे सिम कागदपत्र देऊन घेतले आणि मग स्वतः वापरू लागला. आरोपी जेव्हा जेव्हा पैसे काढत होते, राल्फच्या भावाच्या मोबाईल नंबरवर मेसेज येऊ लागले. भावाचा मृत्यू होऊन पाच महिने झाले तरी देखील भावाच्या खात्यातून पैसे कोण काढताय हे त्यांना काही कळत नव्हतं. अखेर त्यांनी याबाबत गोवंडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आणि पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत कोटक महिंद्रा आणि एसबीआय एटीएम सेंटरमध्ये जाऊन सीसीटीव्ही तपासले. यात आरोपी हे घर साफ करण्यासाठी आल्याचं दिसून आले. हे दोघेही आरोपी हॉटेलचं अतिक्रमण तोडल्यानंतर बेरोजगार झाले होते, त्यामुळे त्यांनी हा टोकाचा गुन्हा केला. रेहानला अटक झाल्याचं समजताच कय्यूम फरार झालाय. पोलीस त्याच्या मागावर आहेत. या दोनही आरोपींची तुरुंगवारी निश्चित झाली आहे. मैताच्या कपाळावरचं लोणी खाणं त्यांना चांगलंच महागात पडलंय. Anand Pande, T V nine Marathi, Mumbai.